सध्या बीड जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती आहे. यातच हाती आलेल्या कापसाला भाव मिळत नसल्याने श्रीराम कोरडे नावाच्या संतप्त झालेल्या शेतकऱ्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कापूस उधळत आंदोलन केले. त्यांनी रस्त्यावर झोपून जिल्हाधिकारी कार्यालयाचे गेट बंद करायला भाग पाडले. तसेच या ठिकाणी येणाऱ्या वाहनांना रोखत माझ्या शेतमालावरून ये जा करू नका, आधी माझ्या शेतमालाला भाव द्या असे सांगितले.
श्रीराम जयराम कोरडे व आमचे सहकारी परशु परशुराम अं, राठोड साहेब, आम्ही दोघांना हे निवेदन दिलेलं आहे. आणि आमच्या मुख्य मागण्या अशाच आहेत, शेतकऱ्याच्या मालाची शासकीय खरेदी करण्यात यावी, उत्पादन खर्च अधिक नफा या तत्वावर शेतकऱ्या मालाची शासकीय खरेदी करण्यात यावी आणि तसेच शेतकरी मालाची जी प्राईस ठरवतात अं, शासन शेतकऱ्या तसेच शेतकऱ्याच्या मालाची शासकीय किंमत किंवा प्राईस ही कोणत्या निष्कर्षावर व कोणत्या पद्धतीनुसार. अहो, थांब ना रे बाबा, काय तू काय ना बाबा तिकडे माल दिसायला का तुला?
प्रशासनाने याकडे लक्ष देऊन सर्व शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी देखील यावेळी या शेतकऱ्याने केली. Bureau report, A P M C news.